श्री संत गजानन महाराज यांच्या परतीच्या दिंडी सोहळ्याचे बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेडराजा तालुक्यात आगमन झाले आहे. माळ सावरगाव येथे विदर्भाच्या सीमेवर दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. हजारो भाविकांनी दर्शन घेऊन भावपूर्ण वातावरणात सहभाग नोंदवला. 10 जुलै रोजी पंढरपूर येथून परतीचा प्रवास सुरू झाल्यानंतर आज माळ सावरगाव येथे दाखल झाली. यावेळी माळ सावरगावपासून मार्गक्रमण करताना रस्त्याच्या दुतर्फा हजारो भाविकांनी दिंडीचे दर्शन घेतले. महिलांनी रांगोळ्या काढून, फुलांची उधळण करून आणि टाळ मृदुंगाच्या गजरात पालखीचे स्वागत केले. सुमारे 700 वारकरी एकाच तालात अभंग गायन करत चालत होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी आमदार मनोज कायंदे, ॲडव्होकेट नाझेर काझी, माजी नगराध्यक्ष देविदास ठाकरे, सतीश तायडे, आतिश तायडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, पोलीस निरीक्षक आशिष इंगळे, नायब तहसीलदार प्रांजल पवार, बालाजी सानप, राहुल मेहुनकर व श्रवण डोंगरे आदींच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले.